चला आपण सुरू करूयात. काय आलंय? ओके, ठीक आहे. मागच्या हार्डवेअरच्या लेक्चरला आपण काय बघितलं होतं, कोण सांगेल मला? सॉरी, सॉफ्टवेअरच्या लेक्चरला, हार्डवेअरचं नाही. ठीक आहे, मागच्या सॉफ्टवेअरच्या लेक्चरला आपण बघितलं होतं, आपण एम एस एक्सेलला सुरुवात केली होती. ठीक आहे, एम एस एक्सेल हे मायक्रोसॉफ्ट ऑफिसचाच एक भाग आहे आणि याच्यामध्ये तुम्ही काय करू शकतात, याच्यामध्ये तुम्ही वेगळे वेगळे टेबल बनवू शकतात, प्लस तुम्ही तुमचे बिल बनवू शकतात, प्लस काही कॅल्क्युलेशनचे शीट असतील म्हणजे ज्याच्यात तुम्हाला कॅल्क्युलेशन करायची गरज आहे ते तुम्ही याच्यामध्ये बनवू शकतात. एक्सेलमध्ये खूप काही आपण करू शकतो, प्लस पाय चार्ट बनवू शकतात, बार बनवू शकतात, भरपूर काही आपण एक्सेलमध्ये बनवू शकतो. ठीक आहे, आज मी तुम्हाला इथून मागं जे हार्डवेअर आणि सॉफ्टवेअरचे लेक्चर झालेले आहेत त्याच्या नोट्स देखील पाठवल्या आहेत, त्या भेटल्या का सर्वांना?
हो सर.
ओके, चला गुड. ठीक आहे, तर आज आपण एक्सेलला सुरुवात करणार आहोत. तर एक्सेलला सुरू करण्याच्या आधी एक्सेलची बेसिक माहिती मी तुम्हाला दिलेली होती, आपल्या नोट्समध्ये पण मी ती दिलेली आहे. ठीक आहे, तर बेसिक मी जात नाही. आपण एक्सेलमध्ये काय काय शिकणार आहोत, पहिले फॉर्म्युले शिकणार, फॉर्म्युल्यानंतर आपण चार्ट बनवायचं शिकणार. चार्ट एकदम सोपा आहे बनवणं. ठीक आहे, त्याच्यानंतर आपण शिकणार आहोत एक्सेलमध्ये टेबल कसे बनवायचे. टेबल म्हणजे ते अरेंजमेंट वगैरे, त्याला अलाइनमेंट कशा वापरायच्या, हे सगळं शिकणार आहोत. त्याच्यानंतर काही आपण बिलांचे फॉर्मॅट आहे, काही फॉर्मॅट मला तुम्ही जरी पाठवले, तुमच्याकडे काही बिलं असतील किंवा तुमच्यापैकी कोणाला जर एक्सेलमध्ये बिल बनवून त्याचा वापर करायचा असेल तर तुम्हीही मला फॉर्मॅट पाठवू शकता, ते पण आपण बनवून बघू एक्सेलमध्ये. ठीक आहे, मॅक्झिमम वर्क हे एक्सेलमध्ये तुम्ही करू शकता. ठीक आहे, आणि तुमचा तर आपल्याला जवळपास पंचवीस फॉर्म्युले आहेत, हे हे सगळे फॉर्म्युले आपल्याला एक्सेलमध्ये शिकायचे आहेत. ठीक आहे, याच्यामध्ये बरेचसे फॉर्म्युले तुम्हाला नेहमी तुम्ही वापरू शकतात. ठीक आहे, तर आपण आता फॉर्म्युल्याला सुरू करू. ठीक आहे, हे जवळपास पंचवीस फॉर्म्युले आहेत. ओके, कोणाला समजला नाही कोणता फॉर्म्युला मला लगेच विचारा इथं. ठीक आहे, तर पहिला फॉर्म्युला आहे आपला एक्सेलचा सम. इथं हा जो टेबल दिलेला दिसतोय तुम्हाला, ठीक आहे, bill number, product, quantity, rate, billing amount. Okay, तर इथे ही जी बिलिंग अमाऊंट आहे, हा चार्ट डिलीट करू दे मला.
ठीक आहे. ही बिलिंग अमाऊंट आता मागच्या लेक्चरला आम्ही शिकलो होतो, त्याच्यामुळे ती डायरेक्ट टोटल आलेली आहे तिथं. ठीक आहे, तिथं झिरो आहे. बिलिंग अमाऊंटमध्ये ऍक्च्युली काय करायचंय आपल्याला की ही जी बिलिंग अमाऊंट आहे तुम्हाला इथं दिसते एकोणचाळीसशे, एकवीसशे साठ, सत्तेचाळीसशे पन्नास. ठीक आहे, यांची टोटल आपली काय आली पाहिजे, ग्रँड टोटल आली पाहिजे. म्हणजेच काय की यांची बेरीज आपल्याला इथे करता आली पाहिजे. तर एक्सेलमध्ये बेरीज करण्यासाठी जो फॉर्म्युला वापरला जातो तो आहे सम. त्या फॉर्म्युल्याला काय म्हणतात, सम, एस यू एम. ठीक आहे, आणि बेरीज करण्यालाच आपण सम असं पण म्हणतो, हे बऱ्याचशा जणांना माहित असेल. तर सम फॉर्म्युला कसा वापरायचा ते आपण शिकू. ठीक आहे, तर एक्सेलमध्ये कोणत्याही फॉर्म्युल्याची सुरुवात ही is equal to ने होते, म्हणजे is equal to चं साईन द्यावं लागतं आणि त्याच्यानंतर तिथे तुम्हाला फॉर्म्युला टाकावा लागतो. ठीक आहे, मी इथं फॉर्म्युला टाकला सम. ठीक आहे, हा आपला आला सम. आता समशी रिलेटेड जेवढे फॉर्म्युले तेवढे तुम्हाला खाली दिसत आहेत. ठीक आहे, याच्यापैकी आपल्याला काही फॉर्म्युले घ्यायचे, काही घ्यायची काही आपल्याला गरज नाही. ओके, तर सम दिल्यानंतर आपल्याला पुढे द्यावी लागते रेंज. रेंज काय असतं आता मी ते सांगतो, आणि ती रेंज आपण कशात देतो, ती देतो आपण इन ब्रॅकेटमध्ये. ठीक आहे, तर रेंज काय असतं बघा. आता आपल्याला टोटल कसली करायची आहे, एकोणचाळीसशे पासून तेराशे पन्नासची, बरोबर. तर एकोणचाळीसशे हा जो सेल आहे याचा ऍड्रेस काय आहे, कोण सांगतं मला? या सेलचा ऍड्रेस काय आहे सांगता येईल कोणाला? एकोणचाळीसशे सेलचा ई थ्री. ठीक आहे, ई कॉलम आणि तीन नंबरची रो, ई कॉलम. ठीक आहे, इथं कॉलम दिसतोय तुम्हाला ई, आणि इथं दिसतोय थ्री, ई कॉलम आणि तीन नंबरची रो, म्हणजे याचा ऍड्रेस काय आहे ई थ्री. बघा इथं आलेला आहे ऍड्रेस. ठीक आहे, आलेला होता, आता नाही येतो. ठीक आहे, ई थ्री पासून तर कुठपर्यंत, ई बारा पर्यंत ही आहे रेंज. एवढ्या सगळ्या टोटल घ्यायच्या आहे ना, म्हणून ती पूर्ण रेंज आपल्याला तिथं द्यावं लागेल, याला म्हणतात रेंज. ठीक आहे, लक्षात आलं का? तर मग रेंज कशी करणार, मी इथं ही सिलेक्ट केली. मी काय केलं, सिम्पली माऊसचं राईट क्लिक प्रेस करून ठेवलं आणि खाली ड्रॅग केलं. ठीक आहे, खाली ओढलं ते, हे दाबून धरलं बटन आणि खाली ओढलं. ओके, आणि ती इथं रेंज तुमची आली. कुठून आली बघा, मी तुम्हाला बोललो होतो ई थ्री ते ई ट्वेल्व, ही तुम्ही तिथे मॅन्युअली पण डायरेक्ट टाकू शकता. ठीक आहे, आणि मी काय केला, तो ब्रॅकेट काय केलं, कम्प्लीट केलं, आणि ब्रॅकेट कंप्लीट केल्यानंतर मी काय केलं, एंटरचं बटन दाबलं, तर इथं टोटल आली, म्हणजे त्याची बेरीज आली एकवीस हजार सातशे सत्तर. ठीक आहे, ही एक पद्धत आहे बेरीज करायची. त्याच्यानंतर अजून एक पद्धत आहे, ठीक आहे, शॉर्टकट जे सर्वच वापरतात ते म्हणजे जिथं बेरीज करायची आहे त्या सेलपर्यंत सिलेक्ट करायचं. ठीक आहे, जिथून बेरीज करायची आणि जिथपर्यंत करायची आणि ज्या ब्रॅकेटमध्ये तुमची बेरीज आली पाहिजे तो ब्रॅकेट म्हणजे रिकामा एक ब्रॅकेट तिथपर्यंत सिलेक्ट करायचं. आणि बघा इथं कोपऱ्यात हे चिन्ह दिसतंय तुम्हाला, हे सम आहे, इथं क्लिक केलं का तुमची डायरेक्ट बेरीज येणार.
तर अशा प्रकारे तुम्ही सम करू शकतात. काय करू शकतात? सम करू शकतात. हे समजलं समचा फॉर्म्युला? बोलत जा, बोलल्याशिवाय मला समजणार नाही पुढे जायला.
समजलं सर.
ठीक आहे, सम. त्याच्यानंतर आहे सम इफ. ठीक आहे, सम इफ. आता लक्षात घ्या, सम इफ आणि सम मध्ये फरक काय? सम मध्ये आपल्याला सगळ्यांची सम करायची होती. ठीक आहे, म्हणजे इथे आपल्याला सगळ्यांचीच बेरीज पाहिजे होती. ठीक आहे, थ्रू आउट सगळ्या सेलची. पण सम इफ मध्ये तसं नाहीये. किंवा इफ हे काय वापरतो, करायची बेरीज आहे पण त्याला कंडिशन आहे. इफ हा कंडिशन साठी वापरतो आपण. अट, कंडिशन म्हणजे काय? अट. अट काय आहे तर मी तुम्हाला आता मराठीत एक्सप्लेन करतो थोडं. अट अशी आहे माझी का मला बेरीज पाहिजे, पण मला बेरीज कशाची पाहिजे? फक्त टी शर्टचीच पाहिजे, ही माझी अट आहे. म्हणून आपण तिथं काय वापरतोय? सम if. If हा कंडिशन वापरतो, कंडिशन देण्यासाठी इफचा वापर होतो, म्हणून ते दोन फॉर्म्युले एकत्र केले आहे, सम इफ. ठीक आहे, हा फॉर्म्युला थोडा अवघड आहे, थोडं लक्ष द्या. ठीक आहे, आता कंडिशन काय आहे माझी? मला टोटल कसली पाहिजे? तुम्हाला दिसत असेल स्क्रीनवर, टी शर्टची, फक्त टी शर्टची. मग टी शर्ट कोणत्या कॉलम मध्ये सांगा? टी शर्ट कोणत्या
सी कॉलम मध्ये.
नऊ Row मध्ये.
C five.
रो? बरोबर, रो कॉलम सांगा मला, कॉलम.
बी.
टी शर्ट कोणत्या कॉलम मध्ये आहे?
C column.
C column. ठीक आहे, टी शर्ट सी कॉलम मध्ये. मग बघा आता लक्षात ठेवा, मी का विचारलं सांगतो. Is equal to येणार सम if bracket, कसली टोटल पाहिजे ते पहिले द्यायचं, म्हणजे काय रेंज, कसली रेंज द्यायची आहे आपल्याला, कसली म्हणजे कोणत्या मटेरियलची पाहिजे आपल्याला प्रोडक्ट. मग काय सी फोर पासून तर सी तेरा पर्यंत सिलेक्ट करायचं. सी फोर याच्यात टी शर्ट आहे आपला म्हणून, ठीक आहे, म्हणून आपण ती रेंज दिली पहिले. ओके, इथे द्यायचा तुम्हाला कॉमा. ठीक आहे, कॉमा दिल्यानंतर बघा इथं तुम्हाला काय आलं, सम इफ. तुम्ही जर खाली बघत असाल, हे बघा इथं जिथं मी देतोय सम इफ, पहिले काय दिली आपण रेंज. रेंज कसली दिली आपल्याला, कसली टोटल पाहिजे त्याची रेंज दिली पहिले. ठीक आहे, त्याच्यानंतर क्रायटेरिया, क्रायटेरिया कोणता, आता इथं बरेच आहेत, म्हणजे जीन्स आहे, टी शर्ट आहे, याच्यापैकी कोणतं तिथं स्पेसिफिक लिहावं लागेल आपल्याला. मग ते कशात लिहायचं, ते लिहायचं डबल इन्व्हर्टेड कॉमामध्ये. ठीक आहे, पहिले सिंगल इन्व्हर्टेड कॉमा केला मी खाली, नंतर डबल इन्व्हर्टेड कॉमा केला, याच्यात मी काय लिहिणार, टी शर्ट. काय लिहिलं, स्पेलिंग ॲक्युरेट लिहायचं, जे कॉलम मध्ये आहे तेच, जे इथं स्पेलिंग दिलंय तेच इथं लिहायचं. त्याच्यानंतर मी काय केलं, डबल इन्व्हर्टेड कॉमा पूर्ण, परत काय केलं मी कॉमा. आता काय म्हणतोय तो, समची रेंज द्या, म्हणजे तुम्हाला कुठून बेरीज पाहिजे. तर बेरीज कुठून होणार आहे सांगा मला, थोडं डोकं लावा, कुठून बेरीज होईल?
कोणत्या कॉलम मधून? चुकलं तरी चालेल, बोला थोडं, सांगा.
C five.
नाही, नीट बघा, बेरीज कुठून होणार आहे, नीट बघा, समजल तुम्हाला. बेरीज कुठून होणार आहे? टी शर्टच्या प्राइस टोटल अमाऊंट कुठं लिहिलेली आहे? एफ कॉलम मध्ये, बरोबर ना? अमाऊंट तिथून घेईल ना तो, बरोबर का नाही? ठीक आहे, म्हणून ही रेंज दिली.
Yes. F five पासून.
ठीक आहे, एफ फोर पासून तर एफ तेरा पर्यंत. हे बघा, एफ आहे, एफ कॉलम फोर आणि तेरा. मग काय करायचं, आपला फॉर्म्युला इथं काय झाला कंप्लीट. मग फॉर्म्युला कंप्लीट झाल्यावर काय करायचं, ब्रॅकेट पूर्ण करायचं. ठीक आहे, ब्रॅकेट पूर्ण केल्यावर काय करायचं, एंटर. आता ही फक्त कसली टोटल आहे तुमची टी शर्टची. क्रॉस चेक करायचं. बघा मला टी शर्टची टोटल सांगा प्रत्येकाने, एकवीसशे साठ, परत काय बाराशे पन्नास, बरोबर, नंतर one thousand,
Two thousand.
One thousand. ठीक आहे, याची सम बघा काय येते आता, बरोबर आहे आपली टोटल चौवेचाळीसशे दहा. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला स्पेसिफिक एखाद्या तुमच्या कोणत्या तरी मटेरियलची टोटल करायची असेल तर तुम्ही तिथे काय वापरू शकता, सम इफ. काय वापरायचं, सम इफ. कशासाठी पण बेरीज करायची असेल तर, कशासाठी बेरीज करायची असेल तर. ओके, आता बघा हा फॉर्म्युला समजला का? वैशाली, चेतन, रिहान, अजून कोण आहे, तेजल,
Yes sir.
नसेल समजला मला विचारा, पुढे जाऊ नका.
समजलं सर.
समजलं ना? ठीक आहे, याच्या नोट्स मी देईलच परत आज तुम्हाला. ओके, त्याच्यानंतर आहे पुढचा formula product multiply. Product multiply म्हणजे काय आता ते समजून घ्या पहिले. प्रोडक्ट मल्टिप्लाय म्हणजे तुम्हाला गुणाकार करायचा आहे, सोपं. ठीक आहे, काय करायचं आहे, गुणाकार करायचा आहे. कसला गुणाकार? आता मला इथं टोटल अमाऊंट काढायची या असेल का बरोबर, कसला गुणाकार? आता मला इथं जीन्सची टोटल पाहिजे, तर आपण काय करतो, किती जीन्स आहेत, सहा. क्वांटिटी किती आहे, क्यू टी वाय म्हणजे क्वांटिटी. ओके, क्वांटिटी आहे सहा जीन्स, आणि रेट काय आहे एका जीन्सचा, हा रेट आहे, रेट म्हणजे एकाचा रेट असतो. ठीक आहे, एका जीन्सचा रेट आहे सहाशे पन्नास. मग आपण काय करणार, जर आपल्याला टोटल अमाऊंट काढायची असेल तर काय करणार सांगा, गुणाकार करावा लागेल ना दोघांचा, बरोबर आहे ना?
Yes sir.
बरोबर की नाही? तर बघा इथं मी काय वापर, गुणाकारासाठी प्रोडक्ट वापरतात, गुणाकारासाठी अजून भरपूर काही वापरतात, तुम्हाला मी दोन्ही पद्धती सांगतो. बघा गुणाकार आपल्या फॉर्म्युल्याची सुरुवात कशाने होणार, is equal to, ठीक आहे, मग काय प्रोडक्ट, ठीक आहे, प्रोडक्ट नंतर काय ब्रॅकेट, मग गुणाकार कसला पाहिजे तुम्हाला, डी आणि ई चा काय झाला पाहिजे, म्हणजे डी कॉलम आणि ई कॉलम, ठीक आहे. पाच नंबर रो मध्ये काय आहे त्याचे अमाऊंट दिलेले आहे, या दोघांचा काय झाला पाहिजे, गुणाकार झाला पाहिजे. मग मी यांची रेंज दिली, बरोबर, दोघांचा गुणाकार, मग मी दोघांची इथून ड्रॅग केला इथपर्यंत, दोघांची रेंज दिली, माझा फॉर्म्युला कंप्लीट झाला, ब्रॅकेट पूर्ण केला, एंटर, आला का गुणाकार बरोबर? ठीक आहे. आता मला सांगा, आपण कम्प्युटर शिकतो आहे, मग पुढच्या याला परत तो फॉर्म्युला अप्लाय करत बसायचा का? नाही, आपण कम्प्युटरवर काम करतोय, आपल्याला शॉर्टकट पटकन करायचंय. मग काय करायचं, हे सगळं सिलेक्ट करायचं, एक केलाय आपण, आणि सिलेक्ट केल्यानंतर मी जसं तुम्हाला मागच्या लेक्चरला बोललो होतो, आपल्याला जर एक्सेलमध्ये एक्सेलच्या एका शीटमध्ये किती वर्कबुक आहेत, सॉरी किती रो आहेत हे बघण्यासाठी मी शॉर्टकट की सांगितली होती. कोणती शॉर्टकट की होती ती कोणाला सांगता येईल? कंट्रोल प्लस काय सांगितलं होतं मी, down arrow, control plus down arrow, ठीक आहे. म्हणजे काय त्याचा अर्थ, कंट्रोलची की असते कीबोर्डवर, तिच्यावर लिहिलेलं असतं सी टी आर एल, कंट्रोलची की दाबून धरायची आणि दाबायचा डाऊन एरो, ठीक आहे. त्याच प्रकारे तुम्हाला जर वरती आपण एका सेलला दिलेला फॉर्म्युला तुमच्या सगळ्या सेलवर काय म्हणता ना अप्लाय करायचा असेल तर काय करायचं, कंट्रोल दाबून ठेवायचं आणि डी दाबायचा, आला सगळ्यांचा गुणाकार ऑटोमॅटिक. ही एक पद्धत, ठीक आहे. सेकंड तुम्हाला दाखवतो परत. सपोज मी इथं फॉर्म्युला दिलेला आहे, हे बघा इथं फॉर्म्युला दिसतो तुमचा वरती, याला फॉर्म्युला बार म्हणतात, जो फॉर्म्युला दिला तो वरती दिसतो, ओके. सपोज मला ह्या सेलचा, आता आपण या चौकोनाला काय म्हणतो, सेल म्हणतो, या सेलचा फॉर्म्युला सगळ्या सेलला अप्लाय करायचा आहे. एक तर आपल्याकडे ऑप्शन आहे सगळं सिलेक्ट करून कंट्रोल प्लस डी दाबणं, किंवा हा सिलेक्ट करायचा आणि इथं हा जो टिंब दिसतोय तुम्हाला, हा जो छोटासा चौकोन, याच्यावर कर्सर न्यायचा, मग प्लसचं साईन येतं आणि माऊसची राईट क्लिक दाबून ठेवायची आणि ड्रॅग करायचं खालीपर्यंत, जिथपर्यंत तुम्हाला सेम फॉर्म्युला पाहिजे, आणि सोडून द्यायचं. तरीही काय होईल, ऑटोमॅटिक तुमचा काय होईल, अप्लाय होईल फॉर्म्युला. पण ज्यावेळी तुम्हाला स्मार्ट वर्क करायचं आहे तुमच्या बॉसला किंवा तुमच्या कलिगला किंवा तुमच्या स्कूलमध्ये तुमच्या फ्रेंड्सला तुम्हाला इम्प्रेस करायचं असेल तर तुम्ही तिथे डायरेक्ट शॉर्टकट की दाबू शकता, कंट्रोल डी, कोणाला काही कळणारच नाही तुम्ही काय केलं, ठीक आहे. That is the skill, okay. त्याच्यामुळे मी दोन्ही गोष्टी शिकवतोय. आता अशा प्रकारे आपण काय केला, हा प्रोडक्टचा वापरून काय केला, फॉर्म्युला केला, ठीक आहे, तयार. पण अजून एक याच्यात एक फंडा आहे, तो पण मी तुम्हाला शिकवतो, ठीक आहे. बघा आपल्याला काय करायचं आहे? गुणाकार. सिंपल वे आहे, is equal to कशाचा गुणाकार पाहिजे? ह्या सेलचा. मग ते सेल सिलेक्ट केला. त्याच्यानंतर गुणाकारासाठी कम्प्युटरवर स्टारचं चिन्ह वापरतात. जिथं तुमचा एट लिहिलेला असतो कीबोर्डवर, एट, तिथं स्टारचं चिन्ह असतं. मग त्या स्टार आणण्यासाठी काय दाबता? शिफ्ट दाबून ठेवायचा आणि तो आठ दाबायचा, म्हणजे तुमचं गुणाकाराचं साईन येतं. आणि त्याच्यानंतर परत मी कसला गुणाकार पाहिजे ती सेल सिलेक्ट केली आणि काय करायचं? एंटर देऊन द्यायचं, तरीही तुमचा गुणाकार होतो. आणि मग परत सगळीकडे अप्लाय करायसाठी काय? सिंपल. लक्षात आलं? समजलं सगळ्यांना?
हो सर.
समज समजलं ना? परत सांगतो, प्रोडक्ट, ठीक आहे, सॉरी चुकलो मी. आता तरी सांगा मला फॉर्म्युल्याची सुरुवात कशाने होते?
Is equal to.
Is equal to product, ब्रॅकेटमध्ये range द्यायची. ठीक आहे, रेंज दिली, फॉर्म्युला कंप्लीट. ठीक आहे, आता सेम फॉर्म्युला मला बाकीच्या सेलला पाहिजे, त्यासाठी मी काय केलं, सगळ्या सेल सिलेक्ट केल्या जिथपर्यंत मला सेम पाहिजे, आणि काय केलं, control C T R L plus D दाबलं का सगळीकडे काय आलं, सेम फॉर्म्युला अप्लाय झाला. बघा रेंज त्याने आपोआप डिसाईड केली. ओके, हा होता आपला तिसरा फॉर्म्युला. पुढचा फॉर्म्युला आहे आपला मॅक्स. काय आहे formula? Max. That is so simple. ठीक आहे, तर बघा आता काय करायचंय, हा एक टेबल दिलेला आहे, याच्यामध्ये काय दिलेलं आहे, स्टुडंटचे नाव आणि मार्क्स दिले, टोटल मार्क्स किती पडले कोणाला. ठीक आहे, तर बघा याच्यामधून सगळ्यात जास्त मार्क कोणाला मिळाले ते मला काढायचंय. त्या तो स्टुडंट कोण किंवा मॅक्झिमम मार्क किती मिळाले कोणाला ते मला काढायचंय. त्याच्यासाठी मी वापरणार मॅक्सचा फॉर्म्युला. ठीक आहे, मॅक्स म्हणजे मॅक्झिमम. मग काय, is equal to, इथे मी टाईप केलं मॅक्स ब्रॅकेट. ठीक आहे, मग आता कुठून कोणत्या फिगर मधून पाहिजे, याच्यात एक्सेल मध्ये हे खूप महत्वाचं आहे का तुम्हाला कुठून काय पाहिजे ते लक्षात आलं पाहिजे. ठीक आहे, टोटल कुठून पाहिजे, कंडिशन कुठून पाहिजे. ठीक आहे, हे जर समजलं किंवा हे जर तुम्ही सेग्रिगेट केलं तर तुम्हाला एक्सेल मध्ये काय म्हणता ना, तुम्ही जर मास्टर झाले तर एकदम खतरनाक तुम्ही काम करू शकता. ठीक आहे, कोणतं सॉफ्टवेअर सुद्धा बनवायची गरज नाही कोणाला. तर इथून मला शोधायचंय, इथून मला पाहिजे. मग ती सेलचा रेंज कुठून सुरू होते, सी कॉलम सी सिक्स पासून ते सी फिफ्टीन पर्यंत. ठीक आहे, मी रेंज दिली, ब्रॅकेट कंप्लीट, एंटर. ठीक आहे, सगळ्यात जास्त तीच फिगर आहे का बघा, चेक करा, तीच आहे का?
Yes sir.
ठीक आहे, तर अशा प्रकारे मॅक्स वापरू शकतात. त्याच्यानंतर मीन, मीनचा लॉंग फॉर्म, मीनचा लॉंग फॉर्म आहे मिनिमम. सेम टेबल आहे पण आपल्याला शोधायचं काय, सगळ्यात कमी मार्क्स किती पडलेत. ठीक आहे, सगळ्यात कमी मार्क किती पडलेले आहेत. ठीक आहे, मग काय करायचं ते पाहण्यासाठी परत फॉर्म्युलेची सुरुवात कशाने होणार? केतन सोडून बोला सगळ्यांनी जरा. वैशाली, तेजल मॅडम बोला, प्रगती सांगा फॉर्म्युलेची सुरुवात कशाने होणार?
इक्वल.
ओके, is ठीक आहे, इक्वलने. प्रगती मॅडम लेट जॉईन झालेले आहेत वाटतं, नव्हत्या त्या. Is equal to दिलं, मी इथं रेंज देणार. ठीक आहे, कुठून कुठपर्यंत मला पाहिजे, इथं रेंज कंप्लीट. फॉर्म्युला कोण देईल? ठीक आहे, मीन ब्रॅकेट, मग मी रेंज देणार, ब्रॅकेट कंप्लीट, एंटर. काही सगळ्यात लहान फिगर तुमची काय झाली, तुमची सगळ्यात लहान फिगर इथं आली. तर <clears throat> आतापर्यंत आपण किती फॉर्म्युले शिकलो? पाच फॉर्म्युले शिकलो. ठीक आहे, पाच फॉर्म्युले मी तुम्हाला शिकवले, ते समजले का? मला पहिले ते क्लिअर करा, मी पुढचंही शिकवू शकतो.
हो सर.
ठीक आहे, पण तुम्हाला जड जाणार नसेल तर शिकवल, नाही तर नाही शिकवणार. किंवा याची प्रॅक्टिस तुम्ही करणार पहिले का कसं, किंवा मी शिकवू, मला सांगा.
प्रॅक्टिस करतो सर.
तेजल मॅडम, वैशाली मॅडम, प्रगती, समजले का सगळे? पहिले हे सांगा मला. कोणताही फॉर्म्युला, कोणताही एक फॉर्म्युला समजला नसेल मला आत्ताच सांगा, आपल्याकडे टाइम आहे.
हो समज सर.
समजलं सर.
प्रगती, तुम्ही होते का माग मागचे फॉर्म्युले शिकवले तेव्हा?
No sir.
कोणत्या फॉर्म्युलापर्यंत नव्हते?
सर, मी आता जॉईन झाले.
लवकर व्हायचं माहिती ना तुम्हाला. बरं, तुम्हाला माहिती का मग बाकीचे आपण सम वगैरे शिकलो, तुम्हाला बाकीचे फॉर्म्युले माहिती आहे का? बोलत जा, इथं लाजत नका जाऊ. ठीक आहे, दोन मिनिटं सगळ्यांनी, प्रत्येकाची अशी वेळ येऊ शकते. ठीक आहे, सगळ्यांनी परत लक्ष द्या. मीनचा तर समजला, मीनला तुम्ही होते.
हो सर.
ठीक आहे, मॅक्सचं पण सेम आहे. ओके, मॅक्सचं पण काय आपण ह्याच टेबलमधून मॅक्सची व्हॅल्यू काढली. ठीक आहे, फॉर्म्युल्याची सुरुवात is equal to ने होणार. तिथं आपण दिला फॉर्म्युला मॅक्स, मग फॉर्म्युला दिल्यानंतर आपण काय करतो, ब्रॅकेट देतो, त्याच्यानंतर रेंज सिलेक्ट करतो, कुठून कुठपर्यंत पाहिजे मी ते सिलेक्ट केलं. ओके, आणि काय केलं, ब्रॅकेट कंप्लीट, आणि काय दिला, एंटर. ओके, तर हा झाला आपला मॅक्स. नंतर प्रोडक्ट मल्टिप्लायचा काय केला आपण, की आपल्याला ही फिगर नव्हती इथं. ठीक आहे, तर बघा मला काय करायचं, इथं टोटल अमाऊंट पाहिजे. ठीक आहे, सगळ्यांनी एकदा लक्ष देऊन द्या म्हणजे तुमची रिव्हिजन होईल. इथं प्रत्येकाने आपल्याला काय करायची, टोटल अमाऊंट पाहिजे. आता इथं जीन्स आहे, जीन्स किती क्वांटिटी होती सहा, रेट काय होता सहाशे पन्नास, म्हणजे सहा जीन्स विकले आपण सहाशे पन्नासला एक नग होता, बरोबर. तर सहाचा आपल्याला काय करावं लागेल, या दोघांचा गुणाकार करावा लागेल, बरोबर ना, मल्टिप्लिकेशन करावं लागेल. तर मग काय केलं आपण इथं is equal to केलं, ठीक आहे. आणि is equal to करून आपल्याला इथं फॉर्म्युला काय वापरायचा आहे, प्रोडक्ट. प्रोडक्ट मग काय करतो आपण, फॉर्म्युला दिल्यानंतर ब्रॅकेट वापरतो आणि मग इथं रेंज दिली, कसली पाहिजे होता गुणाकार याचा पाहिजे होता, मग आपण इथं रेंज दिली ती आणि काय केलं ब्रॅकेट कंप्लीट एंटर. ठीक आहे, आता इथला गुणाकार आला, मग आपण प्रत्येक ठिकाणी परत फॉर्म्यु फॉर्म्युला देणार का, नाही, तसं नाही करायचं. मग काय करायचं, हे सगळे सिलेक्ट करायचं आणि कीबोर्डवर कंट्रोल प्लस डी प्रेस करायचं, का तुमचे बाकीचे फॉर्म्युले ऑटोमॅटिक अप्लाय होतील बाकीच्या सेलला. ठीक आहे, हा एक फॉर्म्युला बघितला. त्याच्यानंतर आपण बघितला सम if. Some if मध्ये आपण काय केलं, आपण बेरीजच केली, पण कोणाची केली, मला फक्त टी शर्टचीच बेरीज पाहिजे. ही काय होती, अट होती, म्हणून अट ज्यावेळी आपण देतो एक्सेल मध्ये कंडिशन देतो, कंडिशन म्हणजेच अट, त्यावेळी वापरतो आपण इफ. मग आपल्याला बेरीज पाहिजे आणि अट टाकायची म्हणून ते दोघं एकत्र केले आणि तो फॉर्म्युला तयार झाला सम इफ. मग आपण अट काय दिली बघा, सम बेरीज पाहिजे पण माझी अट आहे म्हणून इफ. मग फॉर्म्युला आपण सुरू केला, ब्रॅकेट दिला, काय पाहिजे मला की या कॉलम मधून सी कॉलम मधून मला फक्त कसली टोटल पाहिजे, टी शर्ट, म्हणून मी त्या सेलची रेंज दिली पहिले. ठीक आहे, इथली रेंज दिली आणि इथं कॉमा दिला. ठीक आहे, कॉमा का, कारण मला पुढं कंडिशन टाकायची, इफ वापरलाय ना आपण म्हणून कंडिशन टाकायची. आणि पुढे मी काय केलं, डबल इन्व्हर्टेड कॉमा, इथे मी लिहिलं टी शर्ट, इथं स्पेलिंग ॲक्युरेट पाहिजे, ठीक आहे, नाही तर झिरो येईल ते. डबल इन्व्हर्टेड कॉमा पूर्ण केला, नंतर परत काय केलं मी कॉमा दिला आणि मग मला टोटल करायची, मग टोटल कुठून निघणार, टोटल अमाऊंट मधून, म्हणून तिथली पण सेल रेंज घेतली. ठीक आहे, आणि काय केलं, माझा ब्रॅकेट कंप्लीट केला. मला फक्त टोटल कसली पाहिजे, टी शर्टची. ठीक आहे, मग बघा एंटर. ठीक आहे, म्हणजे ती फक्त टोटल कसली आली, टी शर्टची. ओके, आणि सगळ्यात पहिला आपण फॉर्म्युला बघितला होता सम, काय बघितला होता, सम, याची टोटल आपल्याला पाहिजे इथं. मग काय केलं, फॉर्म्युल्याची सुरुवात एक्सेल मध्ये नेहमी is equal to ने होणार, इथे फॉर्म्युला वापरला सम, रेंज दे, मला ब्रॅकेटमध्येच आपण रेंज देतो, मी रेंज सिलेक्ट केली, कुठून कुठपर्यंतची टोटल पाहिजे, ब्रॅकेट कंप्लीट आणि then enter. तर अशा प्रकारे आज आपण पाच फॉर्म्युले शिकलो, सम, सम if, product आणि मॅक्स, मिन. ठीक आहे, तर अजून पुढचे फॉर्म्युले शिकायचे का, आपल्याकडे वेळ आहे? तुम्ही पहिले प्रॅक्टिस करणार सगळ्यांनी, आता मला फायनली सांगा.
म्हणजे मी या नोट्स पाठवेल, मग तुम्ही विचारा मला परत. बोला पटकन, काय करायचं? शिकवू का थांबू? वैशाली, प्रगती, तुमचं काय आहे? तेजल मॅडमांनी सांगितलंय.
Sir, practice.
Okay, ठीक आहे, मी नोट्स देतो, पहिले प्रॅक्टिस करा, कारण फॉर्म्युलाची प्रॅक्टिस झाली पाहिजे म्हणून मी पाचच घेतले. ठीक आहे, आपण तुमच्या हातून जशी प्रॅक्टिस होईल. आता फक्त एक सूचना आहे माझी सगळ्यांसाठी, उद्या आहे शिवजयंती, मला सुट्टी द्यायची नाहीये. ठीक आहे, पहिली गोष्ट तर तर तुम्ही सगळेजण दुपारी क्लास जॉईन करू शकता का दोन वाजता उद्याच्या दिवस?
Yes sir.
हो सर.
चालेल.
हो सर.
तेजल मॅडम, प्रगती, वैशाली?
हो सर.
हा, तर उद्याच्या दिवस, कारण सगळ्यांना शिवजयंतीचाही उत्सव साजरा करता यावा, मलाही स्वतःला जायचं आहे, त्यामुळे आपण सर्वजण उद्या दुपारीच फक्त क्लास होईल, क्लासची लिंक येऊन जाईल, पण दुपारी अवेलेबल राहा.
हो सर.
उद्या महत्वाचं लेक्चर आहे हार्डवेअरचं. ठीक आहे, आपली दांडीही नको पडायला आणि सेलिब्रेशनही झालं पाहिजे त्यामुळे. ठीक आहे, सो चला आपण इथे थांबू, पुढचं आपण नंतर शिकूयात पुढचे फॉर्म्युले पटकन. आणि तुमच्याकडेही काही बिलांचे फॉर्मॅट असेल किंवा तुम्हाला वाटत असेल का हे गोष्ट एक्सेल मध्ये बनवता येईल का, तर त्याचे फोटो तुम्ही मला पाठवू शकता. ठीक आहे, आपण ते घेऊयात नंतर. ओके, सो आपण इथं थांबू. Thank you very much.